हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आम्ही सगळे बरे आहेत. हे बघा, झाली सकाळ. आज आहे शुक्रवार आणि पोरी काही उठल्याच नाही पा. शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचा खूप चांगला दिवस जावा आज. हे बघा सकाळचं वातावरण. हे बघा, सूर्य पण निघलाय आपला. हे बघा, सकाळचं वातावरण असलं असतं, किती फ्रेश वाटतंय सकाळचं, एकदम शांत वातावरण आहे. हे बघा, बघा किती छान वाटते सकाळी सकाळी शेतामध्ये. पहा. माझी झाली आंघोळ बघा. आता कोंबडे सोडती. हे इथे पाणी लावलंय पोरीसाठी, पाणी गरम करायला ठेवलंय. आपल्या कोंबड्या सोडू. हे बघा, असलं आपलं कोंबड्याचं घरट. हे असं केचक बनवलं नेटचं. कोंबड्या सोडून घेऊ आता. हे असं लावावं लागते, नाही तर मांजरी हे जात होते त्याच्यामध्ये. हे बघा, निघल्यात कोंबड्या. पाय आपला कोंबड्या. हे रात्रीच्या चपात्या टाकल्या जाईल, लगेच पळत होते. सकाळी सकाळी द्यायला भूक लागते बघा, नाश्ता त्याला खायला टाकू त्याला. बघा, याच्यामध्ये गहू आहेत, गहू टाकते थोडीशी. या गव्हाला एवढा किडा लागलाय ना भरपूर. हे ठेवले कोंबड्यासाठीच. आ आ आ आ कशा पळत होत्या <laughs> खाण्यासाठी. खातात. सकाळी चालला त्यांचा नाश्ता. दिवसभर फिरते, दिवसभर चरतात मग कुठं पण.
बस सकाळचं वातावरण किती छान वाटतं. पहा, नवऱ्याचं चाल गाईल खायला आणले. सकाळची अशी धावपळ असते बा. सकाळी सकाळी आमचे दोन तीन दिवस ना आणि लसूण काढण्यातच गेले का. सकाळी सकाळी लसूण बांधलाच वर बांधून टाकला. त्याला तुम्हाला कांदे लसूण कशी बांधून दाखवते. पिशव्या भरून ठेवलं, पांढऱ्याचे दोन भरले ते पहा, याच्यामध्ये असं बांध. हे पहा एवढा झाला कांदा. चार लाल कांद्याचे आहेत, काय चार, आणि हे दोन पांढऱ्याचे आहेत, पांढरा कांदा. याच्यामध्ये टाईम गेला, त्याच्यामुळे काही व्हिडिओज बनवले नाही. किती छान दिसायला आहे. हे असं बांधून ठेवलं आहे वर, खराब होऊ नये म्हणून ठेवलं. हे आता द्यायचं साहेबाला शनिवारी,
हे दाखव काय काय काय.
तेच दाखवायचं. गाईल खायला टाकणं चाललंय. टोपलं काय घे, टोपल्यानं टाकायचं. हे अजून कचरा झाडायचं राहिला आहे. लसूण झालं ना काल बांध, काल काय झालंच नाही झाडणं. गाई खायला, गाईला टाकले चारा. गाईचं चाललंय नाश्ता. चला हो चहा घेऊ, आता चहा करते सकाळी सकाळी. माझी झाली आंघोळ, त्याची राहिली अजून. पोरी काय उठल्याच नाही का. चला तर मग भेटूया नंतर. या मित्रांनो चहा प्यायला, मी चहा प्यायले. हा हे चहा सकाळी सकाळी चहा घ्यायला, चहा पिल्याशिवाय काम नाही सुचत. हे पहा आपला जम्बो, ए जम्बो, चल बाहेर हो, चल. ए चल. त्याला काय झालं? काय लागले त्याला? लागले काय तर? ए बघू बघू, काय तर लागले त्याला. इकडे इकडे चल. काय तर लागले मित्रांनो त्याला बघ. अयो, काय झालं बघू. ए जम्बो, हे पाहि इथं बघू दे ना. कुठे गेला होता काय माहित. ये तर काहीतरी लावावं लागलं. किती लागलंय हे पहा मित्रांनो, काय लागले याला. हे ग, कुठे गेला होता रे? पहा आई, किती लागले त्याला. अहो त्याला काहीतरी लागलंय चांगलंच, लय लागले चांगलं काहीतरी, तार फिर काहीतरी लागले. हा, त्याला पहा किती लागले ते मित्रांनो. बापरे, कुठे गेला होता काय माहित. थांबायला पण जवळ होता. काहीतरी लावावं लागलं, हळद हळद टाकावं लागेल त्याच्या. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे पहा, बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.